स्वदेशी न्यूज ट्वेंटी फोर, सामान्य जनतेचा आवाज.
नगरपालिकेच्या ढिसाळ कारभारामुळे जिंतूर शहरवासी पाण्यासाठी वणवण भटकताय. आंधळा दळतोय आणि कुत्रा खातोय अशी गत नगरपालिकेची झाल्याची चर्चा आहे. जिंतूर शहरापासून अवघ्या पंचवीस किलोमीटर अंतरावर इंदुरी धरण असूनही जिंतूर नगरपालिकेच्या ढिसाळ नियोजनामुळे जिंतूर शहराला होणारा पाणीपुरवठा सणासुदीच्या काळातही विस्कळीत होऊन नगरपालिकेत कोणी कोणाशी बोलायला तयार नाही. नगरपालिकेत पाणी पुरवठा विभागामध्ये विचारलं असता उडवाउडवीचे उत्तरं देण्यात येतात. अनेक दिवसानंतर मंगळवार रोजी नगरपालिका मुख्य अधिकारी मॅडम आल्या असता त्यांना पाणी पुरवठ्याबद्दल विचारलं असता त्यांनी बोलण्यास नकार दिलाय. नगरपालिकेवर प्रशासक लागले असल्यापासून प्रशासनाचा कर्मचाऱ्यांवर वचक नसल्यामुळे ढिसाळ आणि अनियंत्रित कारभारामुळे शहरातील पाणी पुरवठा ठप्प झाला असल्यामुळे नागरिकांना दहा ते बारा दिवसांपासून पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. नगरपालिका पाणी पुरवठा करणाऱ्या खाजगी संस्थेकडे वारंवार दोष दाखवते, परंतु त्या खाजगी संस्थेवर नगरपालिकाने आतापर्यंत कारवाई का केली नाही? यामागे नगरपालिकेचे मिलीभगत तर नाही ना? नगरपालिका त्या खाजगी संस्थेचे निविदा रद्द का करत नाही असा प्रश्न जनतेत चर्चेला आहे. पाणीपुरवठा करण्याकडे नगरपालिकेचे अक्षम्य दुर्लक्ष असल्याचं चित्र आहे. प्रशासनाचा अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर अंकुश नसल्यामुळे नगरपालिका वाऱ्यावर आली आहे. शहरवासियांच्या समस्येकडे लक्ष देण्याची वेळ राजकीय नेते मंडळींकडे नाही, कारण नगरपालिकेचे मतदान होत नाही अशी चर्चा आहे. नगरपालिकेकडून वीस मार्च रोजी नागराल इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेला जिंतूर शहरात विस्कळीत होणाऱ्या पाणीपुरवठ्याबद्दल नोटीस देऊन अठ्ठेचाळीस तासांच्या आत आपल्या निविदा का रद्द करण्यात येऊ नये याबाबत खुलासा करण्याचे आदेश देण्यात आले होते. परंतु सव्वीस मार्च रोजी मंगळवारपर्यंत कोणतेही उत्तर नागराल या खाजगी संस्थेकडून भेटले नसल्याचे नगरपालिका पाणीपुरवठा विभागाकडून माहिती देण्यात आली आहे. यावर नगरपालिका मुख्य अधिकारी मॅडम काय कार्यवाही करतात याकडे शहरवासियांचं लक्ष लागलंय. या खाजगी संस्थेवर कारवाई होणार की नाही, की आंधळा दळतोय आणि कुत्रा खातोय अशी गत तर होणार नाही ना, अशी चर्चा आता जिंतूर शहरात रंगली आहे. स्वदेशी न्यूजसाठी अजमत खान पठाण, जिंतूर.